T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावाला येणाऱ्या आर्थिक वर्षात बजेटमध्ये भरीव विकास निधी मिळावा यासाठी उरुळी देवाची आणि फुरसुंगी ग्रामस्थांनी तेरा दिवस घंटानाद आंदोलन केले होते. या आंदोलनाची पुणे महानगरपालिका प्रशासनाने गंभीर दखल घेत उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन्ही गावांना विकास निधी देण्यासंदर्भात आज पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब यांनी सर्व खाते प्रमुखांची मीटिंग बोलावून उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावांना विकास निधी देण्याचे आणि उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावाला पिण्याच्या पाण्याचे टँकर वाढवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच रस्ते, ड्रेनेज, पाणी, स्ट्रीट लाईट, गार्डन, नालेसफाई, शाळा, हॉस्पिटल, औषध फवारणी, बाजार गाळे, स्मशानभूमी, स्वच्छतागृह अशा विविध मागण्यांचे ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, धनंजय कामटे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, संदीप परदेशी, संतोष हरपळे, सूरज बिरे, नंदूबापू हरपळे, नंदकुमार चव्हाण, संकेत बर्गे, कैलास शेवाळे, जीवन जाधव, सूरज गायकवाड इत्यादी गावकरी उपस्थित होते. आम्ही उरुळी देवाच्या आणि फुरसुंगी ग्रामस्थांनी केलेल्या घंटानाद आंदोलनाला मोठे यश आले असून लवकरच या दोन्ही गावांना विकास कामांना निधी मिळून गावाच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी मदत होणार असल्याचे आंदोलनकर्ते भारतीय जनता पार्टीचे नेते धनंजय कामठे आणि उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.